माझं लग्न ठरलेलं असते, तिला वाटते की माझंच लग्न ठरलेलं असते. अशा पद्धतीने ती मेकअप करते, एवढ्या सुंदर पद्धतीने नटत थटत असते की नवरी कोण आणि प्रत्यक्ष कलोरी कोण हे सुद्धा ओळखत नसते. आणि बाईला ना महत्वाचे म्हणजे स्तुती खूप आवडत असते. बाईला कधी तिचं तुझं वय किती आहे विचारत नाही. भले ती 40ची जरी असली तरी तिला वाटत असते मी 18 वर्षाचीच आहे. भले तिला 18 वर्षाची मुलगी असली. आणि जर तिला विचारलं की काय काय बाबा, ही काय तुमची मुलगी, म्हणजे ही तुमची काय बहीण आहे का, तिला खूप बरं वाटतं, बाबा खरंच चांगलं आहे. जेवणामध्ये सुद्धा बाईची स्तुती केली पाहिजे. पिणे सरांचा आमचा आताच विषय झाला, भले जेवण किती सुद्धा तिखट असू दे, खारट असू दे, जेवताना पहिल्यांदा बोलायचं आज जेवण मस्त केलेलं आहे, जेवण मस्त केलेलं आहे. आणि असं करत करत सांगायचा उद्देश असा असतोय की उद्या तरी चांगलं जेवण भेटेल. एक महिन्यानंतर समजायला आपल्याला आपल्याला वाटलं आता सणच होईना झाले, त्यावेळेस सरळ बोलायचं आज काय जेवण तू व्यवस्थित केलेलं नाही. 4 दिवस खरे जोरात पडतील, पण 5व्या दिवशी पुन्हा बाईची स्तुती करावी लागते, नाहीतर पुन्हा जेवणामध्ये सुद्धा सगळा प्रॉब्लेम होत असतो.
घरचे अनुभव सांग.
हा एक्सपिरियन्स आहे. परत दुसरं म्हणजे वजन सुद्धा विचारायचं नाही. दुसरं म्हणजे वजन सुद्धा विचारायचं नाही. बाईला विचारा ना, बाबा तुमची खरंच तब्येत खूप कमी झाली हो, भले ती 4 वेळा जेवेल, घरातलं शिल्लक असलेलं ना स्वतःच खाऊन टाकेल, सगळं संपवेल, पण सांगणार मी ना ते डॉक्टर दीक्षित आहे ना त्याचा डाएट प्लॅन घेतो आणि मी ना खरंच माझ्या याच्यासाठी हे करतोय.
काय खरं नाही. असू द्या, जे काय असेल ते छान आहे, जरा ऐकून घ्या.
त्यानंतर आता मेन गोष्टीला वळायचं आहे. तर ही गोष्ट अशी आहे, तर काय होतंय,
व्हिडिओ याच्या बायकोला पाठवा.
हॅलो, काय होतंय, माईक घेतल्यानंतर ना मला असं थोडंसं अवघडल्यासारखं बोलावं होतं, स्पष्ट असं बोलता येत नाही. तर ठीक आहे, मग काय होतंय बघा, तुम्हाला लक्षात आलं असेल स्तुती का करावी. तर ती बाई आहे आणि त्या बाईला तिच्या भावाचं लग्न ठरलेलं आहे. तिला वाटतं ना आता सगळ्यापेक्षा मी चांगली दिसली पाहिजे, म्हणून ती ना सगळी सुंदर अशी साडी बिडी घेईल. आणि तरी पण तिला वाटते मी चांगलं दिसण्यासाठी मला काय करायला पाहिजे, म्हणून ती काय करते, छान असा एक लांबडा असं झुपका, म्हणजे त्याला झुपका म्हणतात, अजून दुसरं काय म्हणतात, झुमका, झुमका, झुमका अशी घेते, झुमका घेते आणि तिला फार बरं वाटत असते, ती सारखी अशी मान बिन हलवत असते. आणि रात्रीचा हळदीचा कार्यक्रम सुरू होतो, ती घालते. बाकी सगळीजण लग्न म्हटल्यानंतर प्रत्येकजण आपल्या गडबडीतच असते. त्या रात्रीच्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये तिला असं कोण विचारतच नाही की बाबा तुझा झुमका एवढा सुंदर आहे, एवढा छान दिसतोय, तिला कोण असं विचारतच नाही. ती त्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा तोंड पाडून बसते.
झालं. दुसऱ्या दिवशी लग्नाचा कार्यक्रम येतो. दुसऱ्या दिवशी लग्नाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा छान असे नटते. तिला वाटत असते की पाहुणे बिहुणे येतील, पाहुणे मंडळी मला विचारतील, काय तू झुमका कुठे घेतलास, किती रुपयाचा घेतलास आणि किती छान दिसतोय, किती छान चकाकतोय, असं काहीतरी विचारेल असं तिला वाटलं. पण दिवसभरामध्ये लग्नाच्या गडबडीमध्ये ना तिचे पाहुणे कोण विचारत नाही, वहिनी, तिचा भाव बिव कोण स्तुती करत नाही आणि एव्हाना तिचा नवरा सुद्धा विचारत नाही की बाबा तू चांगला झुमका घातला. झालं, लग्न पण लागून जर संपतं. लग्न लागल्यानंतर तिला असं टेन्शन येते, चायला म्हणतो मी एवढं सगळं काय काय खरेदी केली पण माझी स्तुतीच कोणी केली नाही. संध्याकाळची त्या नवरीची विदाईची वेळ येते जवळ, पण तरी सुद्धा कोण स्तुती करत नाही. मग शेवटी ती काय करते, बाहेर जाते आणि तिथं गंजी असते ना गंजी, त्याला डायरेक्ट काढी लावून देते आणि गंजीच पेटवून देते. गंजी पेटवल्यानंतर सगळ्यांची धावा धाव, पळा पळा पळा, आग लागली आग लागली, सगळेजण जमतात. तेवढ्या तिथं तिची एक वहिनी येते. काय वहिनी, तुमचा किती मस्त झुमका चमकायला लागलेला आहे. नवरा म्हणतो, अरे तुझा झुमका किती छान आहे. ती म्हणते, एवढं जर काल रात्रीपासून सांगितलं असतं तर मी आग लावली असती का? बघा, गोष्ट इथं संपलेली आहे. गोष्ट काल्पनिकच होती. गोष्टीतून मला एवढं सांगायचं आहे की आपण तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर प्रशिक्षण देणार आहोत. आपल्या काही गोष्टी चुका होणार आहेत, काही गोष्टी बरोबर पण येणार आहेत. तर चुकलेल्या गोष्टीमध्ये तुम्ही गंजी लावून देऊ नका आणि ज्याचं बरोबर आहे त्याची स्तुती सुद्धा करत चला, नाहीतरी अशा पद्धतीने गफलत होत आहे. धन्यवाद.
छान छान सर, छान.